लोकसभा निवडणुकीतला सांगली लोकसभेचा विजय असेल किंवा तिथला पराभव असेल या संदर्भातली वक्तव्य अजूनही समोर येत आहेत. सांगली लोकसभेत झालेल्या त्रासाचं उत्तर लवकरच सभेतून देणार असा इशारा काँग्रेसचे नेते Vishwajeet Kadam यांनी दिलाय. उमेदवार म्हणून vishal Patil यांनाही मोठा त्रास सहन करावा लागल्याचं ते म्हणाले. तसंच ज्यांनी सांगली लोकसभा निवडणुकीत खडे टाकण्याचं काम केलं त्यांना लोकांनी खड्यासारखं बाजूला केलं असं Vishwajeet Kadam यांनी म्हटलंय. त्यामुळे त्यांचा नेमका रोख कुणावर आहे याचीच आता चर्चा सुरू आहे.
स्वर्गीय मदन भाऊ पाटील यांच्यानंतर ज्यांनी ताकद आणि शक्ती दिली.
मिळवत असताना काय त्रास सोसावा लागला हे आमचं आम्हाला माहिती, किती संघर्ष करावा लागला हे खरं आमचं आम्हाला माहिती. काही गोष्टी कदाचित माझ्या पद्धतीने मला जास्त सोसाव्या लागल्या आणि काही गोष्टी कदाचित उमेदवार म्हणून विशालरावांना कदाचित जास्त सोसाव्या लागल्या असतील. मला वाटतं 27 एप्रिलच्या एका सभेमध्ये, Congress पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या सभेमध्ये मी माझ्या भावना मांडलेल्या आहेत.
Zee 24 taas.